मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. आपण बातमी बघत आहात सावदा येथील. सावदा शहरात पहिल्यांदाच महाशिवरात्री महोत्सवाचे आयोजन.
तुमच्याकडे आहे तर त्यावर तुम्ही टाकालच समजा, पण आपण चार्ट चार्टला पहिले
प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय तर्फे दिनांक तीन मार्च ते अकरा मार्च दोन हजार चोवीस रोज दररोज सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत विशेष आकर्षण शिवगुफा, द्वादश ज्योतिर्लिंग दर्शन, कुंभकर्ण नाटिका, ध्यान कक्ष, व्हिडिओ कक्ष, आध्यात्मिक चित्र प्रदर्शन या महाशिवरात्री महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे.
मी त्यांना म्हणजे आठ मार्चला सकाळी आपण आठ
हे महोत्सव सहजानंद नगर, शासकीय विश्रामगृहासमोर, रिंग रोड, सावदा या ठिकाणी असून सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
पाच मिनिट आपण. ओम शांती. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय सावदा यांच्यातर्फे यावर्षी महाशिवरात्री महोत्सव साजरा करण्यात येणार येत आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा. हा कार्यक्रम आपल्या सर्व भाविक भक्तांकरता तीन मार्च दोन हजार चोवीस ते अकरा मार्च दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये घेतला जाणार आहे. तरी या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे द्वादश ज्योतिर्लिंगम दर्शन, त्यासोबत कुंभकर्णाची एक मुव्हेबल नाटिका आहे, होलोग्रामद्वारे व्हिडिओ शो आणि ध्यान कक्ष, त्यासोबत लिटरेचर प्रभाग असे अलग अलग प्रमुख आकर्षण, सोबत सेल्फी पॉईंटसुद्धा आम्ही यात ठेवलेला आहे युवा लोकांकरता. त्या कार्यक्रमामध्ये विशेष पाच तारखेला पत्रकार लोकांची कॉन्फरन्स घेणार आहे. सहा तारखेला शेतकरी मेळावा, आठ मार्च महाशिवरात्री महोत्सव निमित्त, त्यासोबत जागतिक महिला दिवससुद्धा असल्यामुळे महिला दिनानिमित्त हळदी कुंकाचा कार्यक्रम मोठ्या स्वरूपामध्ये घेण्यास ठरलेला आहे. नंतर नऊ मार्चला युवा प्रभागद्वारे युवा लोकांकरता खास प्रबोधनात्मक कार्यक्रम, दहा मार्चला शिक्षक लोकांकरता शिक्षक मेळावा, असे अलग अलग कार्यक्रम या दहा दिवसा नऊ दिवसामध्ये आम्ही ठेवण्यात आलेले आहे. तरी सर्वांनी याचा अवश्य लाभ घ्या. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
या कार्यक्रमाचे जे विशेष आकर्षण आहे त्यामध्ये शिवगुफा सुद्धा सुंदर गुफा आहे. त्यामध्ये आपण गेल्यानंतर एक शिवगुफेतून निघून आपण बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेणार. त्यासोबत हा कार्यक्रम जो आहे हा सहजानंद नगर शासकीय विश्रामगृहासमोर सावदा या ठिकाणी राहणार आहे आणि वेळ सकाळी सहा वाजेपासून रात्री दहा पर्यंत प्रत्येक भाविक भक्तांना याचं दर्शन ते घेऊ शकतात. ओम शांती. तसेच सात तारखेपासून राजयोग शिबिराचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. त्याच ठिकाणी ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे सहजानंद नगर रेस्ट हाऊस समोर त्या ठिकाणी रोज सकाळी सात ते आठ राजयोग शिबिर प्रबोधनात्मक प्रोग्राम राहणार आहे. तीन दिवसाचा हा कार्यक्रम आहे, त्यासुद्धा सर्वांनी भाग घ्यायचा आहे. ओम शांती.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.